काल दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील 8 रेल्वे मार्गांना हिरवा झेंडा दाखवला आहे. यामध्ये महाराष्ट्रासह मराठवाड्यातील जालना जळगाव या महत्त्वाचा रेल्वे मार्गाचा समावेश आहे. 174 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग असून त्यापैकी जालना लोकसभा मतदारसंघातून 140 किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे. जालना शहर, जालना विधानसभा, बदनापूर विधानसभा, भोकरदन विधानसभा, सिल्लोड विधानसभा असा हा रेल्वे मार्ग आहे. जवळपास 7106 कोटी रुपये या रेल्वे मार्गासाठी लागणार आहेत. केवळ जालना आणि छत्रपती संभाजीनगरच नाही तर मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा एक महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे.
असं आहे की पूर्वी महाराष्ट्राला 1100 कोटी रुपये फक्त रेल्वेला मिळायचे, परंतु मी रेल्वे मंत्री झाल्याच्या नंतर आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये वाढ झाली. म्हणजे 1100 कोटी ज्या ठिकाणी मिळत होते त्याऐवजी 1250 कोटी रुपये गेल्या वर्षी रेल्वेला मिळाले आणि यावर्षी 15,500 कोटी रुपये रेल्वेला मिळाले. आत्ता हा जो नवीन मार्ग मंजूर झाला आहे जालना जळगाव, याला पैशाची कुठल्याही प्रकारची अडचण नाही आहे. त्यामुळे पुढं पाठलाग करून हाही मार्ग आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर ते तुळजापूर ते धाराशिवपर्यंत हाही रेल्वे मार्ग सँक्शन झालेला आहे आणि जमिनीचं भूसंपादन करण्याचं काम त्याही ठिकाणी सुरू झालेलं आहे. जेवढ्या काही ब्रॉडगेज लाईन आहेत तेवढ्या महाराष्ट्रातल्या सर्व आणि देशातल्या सर्व ब्रॉडगेज लाईनवर आता इलेक्ट्रिफिकेशन झालेलं आहे. मनमाडपासून तर नांदेडपर्यंत आपलं आता दुहेरीकरणाची मागणी होती. 970 कोटी रुपये आपण मागच्या बजेटमध्ये संभाजीनगरपर्यंतच्या दुहेरीकरणाला दिले. 100 कोटीची पीट लाईन जालन्याला केली, 100 कोटीची संभाजीनगरला केली आणि 300 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन आपण जालन्याला बांधतो आणि 200 कोटी रुपयाचं रेल्वे स्टेशन जालन्याला बांधकाम आता सुरू आहे.
Loknayak news.